नमस्कार प्रेक्षकांनो, आजच्या एपिसोडमध्ये पाहायला मिळणार आहे पार्वती सुमित्राला दुखावण्याचा एकही चान्स सोडत नाही आहे आणि ती तिला खूप दुखावत असते. तर इथे आपल्याला पाहायला मिळेल की जानकीला ती पाया पडायला लावत असते आणि त्यानंतर जानकीला विचारते, पाया पडतेस ना? जानकी पाया पडते आणि सुमित्राला समजवण्यासाठी तिच्याजवळ जातच असते. तेवढ्यात बाहेरून ओवीचा आवाज येतो आणि ओवी धावत पळत, आई आज शाळेमध्ये काय झालं हे सांगायचे मला तुला. हे ऐकल्यानंतर सुमित्राच्या चेहऱ्यावरती थोडंसं हसू येतं. त्यानंतर लगेच पार्वती ओवीचा हात धरते आणि ओवीला सुमित्रापाशी जाण्यापासून थांबवते आणि म्हणते, काय गं बाळा, कुठे चाललेस, काय झाले शाळेमध्ये मला सांग. त्यानंतर ओवी जानकीला विचारते, आई ह्या कोण आहेत? यावरती जानकी ओवीला म्हणते, हो मी तुला सांगते. पार्वती जानकीला म्हणते, अगं सुनबाई, मला माझ्या नातीशी बोलू दे की, तू कशाला काय म्हणतेस, मी तिला सांगते ना मी कोण आहे. मी तुझी आजी आहे बाळा, मला ऋषिकेश सांगत होता तू खूप गोड आहेस. आणि ती असं म्हणत तिच्या गालाची पप्पी घेते आणि तिला मया करत असते. त्यानंतर ओवी म्हणते, तुम्ही माझी आजी नाही आहेत, माझी आजी सुमित्रा आजी आहे, ते बघा तिथं बसलेली आहे. आणि सुमित्राकडे बोट करून ती दाखवत असते. त्यानंतर पार्वती तिला म्हणते, ही तुझी आजी नाही आहे, ही तर तुझी सावत्र आजी आहे. आता हे ऐकल्यानंतर प्रचंड दुखावली गेलेली आहे सुमित्रा. जानकीसुद्धा म्हणते, तुम्हाला काही कळते की नाही, माझी मुलगी लहान आहे, तिला हे असले शब्द वापरू नका, ती निदान लहान आहे याचं तरी भान ठेवा. त्यानंतर ओवी तिचा हात झडकते आणि सुमित्राकडे जाते आणि सुमित्राला म्हणते, आई तू यांना सांग ना गं, तूच माझी आई आहेस. त्यानंतर सुमित्रा म्हणते, मी तुझी आई नाही आहे, ही आहे तुझी सख्खी खरी आई, मी तर तुझी सावत्र आजी आहे, मला सावत्र आजीच म्हण. यावरती जानकी सुमित्राला म्हणते, आई तुम्ही हे काय बोलताय? तर सुमित्रा म्हणते, मला तू आई म्हणू नकोस, मी तुझी सावत्र सासू आहे आणि मला सावत्र सासूच म्हण. ना तू माझी मुलगी आहेस ना मी तुझी आई आहे, आजपासून तू मला आई म्हणायचं नाही. हो गं जानकी, तू हिला सावत्र सासूच म्हण. यावरती जानकी तिला म्हणते, आमच्या घरामध्ये सावत्र सक्क चालत नाही, घरामध्ये महाभारत घडवण्याचा प्रयत्न करू नका. जानकी कशा प्रकारे ह्या संकटाला मात देईल आणि पार्वती खोटी आहे हे सिद्ध करू शकेल का?